पहा, एकदम खुसखुशीत आणि मस्तपैकी एकदम कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारी, तेल न पिणारी एकदम छान अशी मस्त आपण आज भाजणीची चकली कशी करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी आधी भाजणी कशी तयार करायची आहे ते बघणार आहोत. एकदम छान मस्त अगदी गोल गरगरीत आपल्या ह्या चकल्या होणार आहेत. कलर बघा किती छान आहे, अजिबात हातावर अजिबात तेल राहत नाहीये, तुम्ही पाहू शकता. आणि सुंदर असा आवाज पण येत आहे, एकदम कुरकुरीत अशा चकल्या झालेल्या आहेत. चला तर मग सुरुवात करूया, आपण भाजणी कशी करायची ते बघूया. ते इथे सगळ्यात आधी मी चार वाट्या हे मी तांदूळ घेतलेले आहे. इथे मी रेशनचे वाट तांदूळ घेतलेले आहे व वजनी जर तुम्ही म्हणाल तर मग मी इथे बरोबर एक किलो असे तांदूळ घेतलेले आहे. इथे मी दोन वाटी म्हणजे अर्धा किलो इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता बरोबर अगदी दोन वाटी वजनी म्हणाल तर अर्धा किलो मी इथे तांदूळ घेतलेले आहे. त्याच्यानंतर उडदाची डाळ घेतलेली आहे. इथे मी अडीचशे ग्रॅम घेतली आहे, म्हणजे एक वाटी घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर पोहे घेतलेले आहे, हे इथे मी एक वाटी घेतलेले आहे, शंभर ग्रॅम. आता इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, बरोबर पन्नास ग्रॅम घेतलेले आहे, म्हणजे एक चतुर्थांश वाटी घेतलेली आहे मी इथे. आता धने दहा ग्रॅम घेतलेले आहे, म्हणजे दोन टीस्पून घेतलेले आहे. जिरे घेतलेले आहे पंचवीस ग्रॅम मी इथे, आणि बडीशेप पण मी दहा ग्रॅम घेतलेले आहे, तीन टीस्पून. ओवा घेतलेला आहे इथे मी पाच ग्रॅम, म्हणजे दीड टीस्पून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे सगळे मसाले घेतलेले आहे बघा. आता इथे चार वाटी मी तांदूळ घेतलेले आहे, त्याच्यानंतर दोन वाटी मी इथे घेतलेले आहे, त्याच्यानंतर मी इथे पोहे घेतलेले आहे एक वाटी, त्याच्यानंतर मूग डाळ घेतलेली आहे. बाकीचे हे सगळे मसाले या प्रकारात आपल्याला घ्यायचे आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर धने जिरे अशा प्रकारात. आता इथे मी ओट्यावर एक छान असं मस्तपैकी कॉटनचं कापड छान असं जाड घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता डबल लेअरमध्ये. ते आपल्याला छान असं अंथरून घ्यायचं आहे, कारण आपल्या याच्यामध्ये मी सगळे तांदूळ वगैरे डाळी आपण हे छान अगदी मस्त खमंग अशा भाजून घेणार आहे. आणि भाजल्यानंतर मात्र वेगवेगळ्या आपल्याला त्या अशा पसरून ठेवायच्या आहे, म्हणजे जेणेकरून त्या छान अशा गार होतील. तर त्याच्या आधी मी इथे तांदूळ जो आहे तो भाजून घेणार आहे. चार किलो सॉरी चार वाट्याच्या तांदूळ आहे त्या अर्ध्या अर्ध्या करून मी छान अशा मस्त खमंग भाजून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि भाजून झाल्यानंतर मात्र आपल्याला प्रत्येक दाणा हा चावून बघायचा आहे, तो अगदी कचकन आपल्या दाताखाली चावला गेला पाहिजे, नाहीतर कच्चं राहिलं तर आपली भाजणी ही खराब होईल. बघा त्यातलं सगळं मॉइश्चर जाईल. आणि आता तुम्ही तांदूळ पाहू शकता, आधीचा तांदूळ कसा होता आणि आताचा तांदूळ कसा आहे पहा, पाहू शकता तुम्ही. आणि मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहे, खूप सुंदर होती भाजणी आपली ही रेशनच्या तांदळाने पण. आता मी हे काढून घेत आहे. आता हे जे आपण कापड जे अंथरलेलं आहे त्या कापडावर छान असं काढून घ्यायचं आहे आणि मस्त असं पसरवून ठेवायचं आहे आपल्याला.
बघा आता हे छान असं पसरवून ठेवते आहे, म्हणजे हे गार व्हायला पटकन मदत होईल. हे पूर्ण सगळं मिश्रण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता दुसरं देखील जे तांदूळ उरलेले होते ते देखील दोन वाटी ते देखील मी असे भाजून घेत आहे. बघा आणि आपल्याला हे असंच पसरट कढई घ्यायची आहे, त्याने काय होईल की छान असं भाजलं जाईल. आता ते देखील काढून घेतले. आता आपल्याला ही चना डाळ जी आहे दोन वाटी घेतलेली ही देखील आपल्याला छान अशी मस्त खमंग भाजून घ्यायची आहे. चना डाळीला छान असे डाग पडलेले दिसतील आपल्याला, इथपर्यंत आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. कंटिन्यू आपल्याला हे सगळं हलवत राहायचं आहे आणि लो गॅसवर आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. अगदी फुल गॅस करायचा नाही, नाही तर हे सगळं जळून जाईल. पाहू शकता आपल्या चना डाळीला छान असे डाग पडलेले आहेत. आता हे सगळे देखील मी काढून घेत आहे. आता एका साईडला काढून घ्यायचे आहे आपल्याला, हे सगळे वेगवेगळे काढून घ्यायचे आहे, एकावर एक टाकायचे नाही. नाहीतर मग आधी तांदूळ जो गार झालेला असतो आणि त्यात जर आपण हे दुसरे जिन्नस जर टाकले गरम गरम तर तांदळाला मॉइश्चर सुटू शकतात, म्हणून आपल्याला हे सगळे वेगवेगळे गरम करून वेगवेगळे आपल्याला टाकायचे आहे. आता पहिल्यांदा आपल्याला उडदाची डाळ जी आहे ती भाजून घ्यायची आहे, कारण हिला थोडासा वेळ लागतो. बघा एकदम छान अशी भाजली गेलेली आहे आणि त्याच्यावर देखील आपल्याला छान असे डाग पडलेले दिसून येतात. पहा आता मस्तपैकी आणि दाताखाली आपल्याला चावून बघायचे आहे. आता हे सगळे आपल्याला असे वेगवेगळे भाजून घ्यायचे आणि वेगवेगळे आपल्याला टाकायचे आणि छान असे मस्त पसरून ठेवायचे, जेणेकरून हे पटकन गार होतील. पहा आता आपल्याला इथे मुगाची डाळ जी आहे ती भाजून घ्यायची आहे. हिला जास्त वेळ लागत नाही. एकदम सुंदर असे मस्तपैकी भाजून घ्यायचे आहे. आता हे भाजताय तोपर्यंत मी सुनीता Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. पहा आता आपल्याला हा साबुदाणा मस्त भाजून घ्यायचा आहे. बघा एकदम साबुदाणा असा फुलतो, एकदम मस्तपैकी छान अगदी टमटमत होतो तो. इथपर्यंत आपल्याला तो भाजायचा आहे. तो देखील आता आपल्याला छान असा काढून घ्यायचा आहे. साबुदाणे काय होतं की साबुदाण्याने आपल्याला आपल्या पिठीला थोडा चिकटपणा येतो, म्हणून साबुदाणा घालायचा आहे. आता इथे जे मी पोहे घेतलेले आहे एक वाटी, ते आपल्याला मात्र छान असे मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. बघा आता हे पण छान झालेले आहे, म्हणजे ते पोहे असे आकसले जातात म्हणून समजून जायचं की आपले हे पोहे जे आहे हे छान भाजून झालेले आहे. पहा आता यामध्ये मी जे धने आहे ते टाकून घेणार आहे. बघा हे दहा ग्रॅम धने आपल्याला हे छान असं मस्त भाजून घ्यायचे आहे. सुंदर एकदम छान असा मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे.
त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बडीशेप घालून घ्यायची आहे, जे आपण तीन टीस्पून घेतलेली आहे. आणि लगेचच आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे व हे तिन्ही जिन्नस आपल्याला छान असे भाजून घेतले की मग आपल्याला गॅस बंद करून त्यामध्ये ओवा घालून घ्यायचा आहे. या गरमासमुळे आपल्या अगदी छान भाजला जाईल ओवा देखील. आता हे सगळे जिन्नस आपले भाजून झालेले आहे. आता छान मस्तपैकी पसरून आपल्याला गार करून घ्यायचे आहे एकदम छान. पाहू शकता तुम्ही एकदम मस्त असे गार झालेले आहे. तर एका बाउलमध्ये मी मोठ्या बाउलमध्ये हे सगळं जिन्नस टाकून घेत आहे. पहा, सगळे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता हे सगळे हाताने टाकून घेत आहे कारण हे छान मस्त असे गार झालेले आहे आणि एकदम खमंग असा वास येत आहे आपल्या ह्या भाजणीला. आता हे सगळे आपल्याला एकत्र करायचं आहे. तुम्ही बघू शकता पोहे पण किती छान अगदी हाताने चुरले जात आहेत, ते इतके छान भाजले गेलेले आहे. बघा, आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं एकत्र झालेलं आहे. मस्तपैकी गार झाल्यानंतर छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे दळून आणायचं आहे. आणि भाजणीचं पीठ जे आहे अगदी जाडसरच पाहिजे, अगदी पोळ्यांच्या पीठ कणकेसारखं अगदी बारीक नको आहे. आता बघा मी तुम्हाला इथे मोजून दाखवते, बरोबर ही भाजणी माझी ही पावणे दोन किलो तरी झालेली आहे. पहा, आता ही छान आपल्याला मस्त दळून आणायची आहे. एकदम मस्त अशी कुरकुरीत छान अगदी भाजले गेलेले आहेत हे आणि असे व्यवस्थित भाजले गेले ना ते आपली भाजणी देखील खूप सुंदर होते. पहा, आता मी ही दळून आणलेली आहे. आता इथे कढईमध्ये आपल्याला मी इथे चार वाट्या ज्या आहे पीठ घेतलेलं आहे आणि त्या चार वाट्याने आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे आणि पाणी छान असं उकळलं गेलं पाहिजे. त्यातलं थोडंसं पाणी मी इथे काढून घेणार आहे. आता त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हिंग घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा इथे मी ओवा घातलेला आहे क्रश करून, सुंदर असा मस्त स्वाद येतो. पहा, त्याच्यानंतर दोन चमचे इथे मी तीळ घालून घेतलेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे टाकू शकता, खूप सुंदर लागते तीळ. आणि म्हणजे हळद अगदी थोडीशीच घालायची आहे आपल्याला, जास्त नाही घालायची. आणि तिखटपणानुसार तिखट घालायचं आहे. या चकल्या जर तिखट जास्त घातल्यामुळे खूप सुंदर लागतात तिखट चकल्या. आणि मस्त अशी पाण्याला छान अशी उकळी आली का बघा, एकदम छान असे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे मी दीड टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. याच्यापेक्षा अजिबात जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं कमी झालं तर चालेल, पण अजिबात जास्त घालायचं नाही, नाहीतर मग तेलात आपल्या चकल्या ज्या ह्या विरघळू शकतात. आता हे छान मस्त उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. तर आपण चार वाट्या जे भाजणीचं पीठ घेतलेलं होतं ते आपल्याला याच्यामध्ये एकदम सगळंच्या सगळं घालून घ्यायचं आहे. बघा, आता हे सगळं घालून घेतलेलं आहे मी आणि लगेचच आपल्याला दोन ते तीन मिनिटांमध्ये हे सगळं मिश्रण जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मी छान मस्त असं मिक्स करून घेत आहे. खूप म्हणजे खूप सुंदर होतात या भाजणीच्या चकला. बघा, तुम्ही आधी देखील ही भाजणी तयार करून ठेवू शकता व नंतर जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ह्या चकल्या बनवू शकता. एकदम छान. मी याच्या आधी पण एक व्हिडिओ टाकलेला आहे चकल्यांचा, मैद्याची चकली, त्याला देखील मला छान असा मस्त रिस्पॉन्स मिळालेला आहे, कारण त्या चकल्या पण खूप छान राहतात आणि मस्त अगदी टिकतात त्या महिनाभर पण, आणि ह्या देखील एकदम कुरकुरीत राहतात. बघा आता हे आपल्याला हे छान मस्त मिक्स झाल्यानंतर वीस मिनिटं आपल्याला छान असं झाकून ठेवायचं आहे. तर मी इथे वीस मिनिटांनंतर बघा मी काढले, एकदम छान अगदी गरमच आहे अजून, हे गरमागरम अशी वाफ येते आहे. तर यामधलं आपल्याला थोडं थोडंसंच पीठ घ्यायचं आहे, सगळं पीठ नाही घ्यायचं. बघा आता मला हे मी एकदम ह्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे वाडग्यामध्ये, तर जरा जास्त आहे म्हणून मी आता परातीमध्ये थोडं थोडंसं परत काढून घेणार आहे वेगळं. आणि स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला छान अगदी स्मॅश करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे अजून गरमच आहे, एकदम छान अगदी मऊसूत बनवून घ्यायचं आहे आपल्याला. पहा आपली ही उकड खूपच सुंदर ब-, बसलेली आहे आपल्या पिठाला. आता यामध्ये मी थोडं थोडं असं परातीमध्ये काढून घेणार आहे. एकदम छान अगदी मस्त. आणि नंतर ही स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला ही छान अगदी मळून घ्यायची आहे. आणि नंतर वाटलंच तर लागेल तसं तसं पाणी अगदी थोडं थोडं पाणी शिंपडून अगदी आपल्याला मऊसूत असा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा आता एकदम छान अगदी आणि व्यवस्थित पाणी झाले आहे आपले हे, अजिबात जास्त नाही किंवा कमी नाही. पहा आता आपण हे जे पाणी आपण थोडंसं काढून ठेवलेलं होतं त्याच पाण्याने अगदी थोडं थोडंसं पाण्याचा हात लावून आपल्याला हा जो गोळा आहे तो अगदी छान असा मळून घ्यायचा आहे. एकदम मऊसूत लोण्यासारखा गोळा अगदी छान मऊसूत मळून घ्यायचा आहे. आता मी हे सगळं एकत्र केलं. पहा आता इथे एक मी सोऱ्या पण घेतलेला आहे आणि आतमधून त्याला तेल देखील लावून घेतलेलं आहे. पाण्याचा हात लावून लावून एकदम छान असा मऊसूत आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि आतमध्ये सोऱ्याला चिटकू नये म्हणून मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. आता हा गोळा आपल्याला त्या सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आतमध्ये चकलीचा मी साचा आहे तो घालून घेतलेला आहे. तुम्ही पेपरवर किंवा प्लेटवर देखील ह्या चकल्या पाडू शकता किंवा उचलायला आपल्याला खूप छान जातं. तेलामध्ये आपला हात वगैरे काही भाजत नाही. ते इथे मी प्लेट घेतलेले आहे. आता हा सोऱ्या लावून आपल्याला हे छान चकल्या पाडून घ्यायच्या आहे. माझा जो अंजलीचा जो सोऱ्या आहे तो जरा ओपन होत नाही तोपर्यंत मी हा सोऱ्या वापरते आहे. तुम्ही कोणताही वापरू शकता. एकदम छान आणि एकदम बघा अजिबात तुटत नाही, एकदम छान अशा एकसारख्या झालेल्या आहे बघा.
आणि आतमधला जो भाग आहे ते टोक आणि बाहेरचं जे आहे ते छान असं जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मी या चकल्या करून घेतलेल्या आहे. आता इथे गॅसवर कढई आपल्याला घ्यायची आहे आणि अगदी मीडियम लो टू मीडियम गॅसवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये उचटण्याच्या साहाय्याने आपल्याला एक एक चकली ह्या तेलामध्ये घालून घ्यायची आहे, पाहू शकता. आणि घातल्या घातल्या आपल्याला लगेच चकलीला असे छान असे बुडबुडे येतात. त्याच्या आधी थोडासा तुकडा टाकून आपण चेक करू शकतो. पहा, बुडबुडे अगदी कमी झाल्यानंतर आपल्याला ही चकली आहे ही पलटी करून घ्यायची आहे. हे तेच तेल आहे ज्यामध्ये मी शेव देखील तळलेली होती, म्हणून तुम्हाला हे तेल असं दिसत असेल. पहा, एकदम छान अशा मस्त गोल गरगरीत आपल्या ह्या चकल्या झालेल्या आहे. आता ह्या छान अगदी मस्त तेल निथळून आपल्याला ह्या चकल्या काढून घ्यायच्या आहे एका ठिकाणी. पहा, आता मी दुसऱ्या पण तुम्हाला टाकून दाखवते आहे. टाकल्या टाकल्या एकदम छान असे बुडबुडे येतात मस्तपैकी. पण मात्र तुम्ही हे जे दोन्ही टोकं आहे आतलं आणि बाहेरचं ते व्यवस्थित चिटकवून घ्यायचं, नाही तर मग ते सुटतात. माझे एक दोन सुटलेले होते म्हणून मी सांगते. एकदम छान अगदी आणि खमंग असा वास सुटलेला आहे पूर्ण किचनमध्ये. खूप छान झालेले आहे, चवीला पण देखील खूप सुंदर होतात आणि थंड झाल्यानंतर तर अगदीच चव वाढते त्यांची. बघा अशा प्रकारे मी ह्या देखील अशा काढून घेत आहे. आता माझा अंजलीचा जो सोऱ्या आहे तो ओपन झालेला आहे, त्यामध्ये पण मी तुम्हाला दाखवते आहे. अगदी मऊसूत असं लोण्यासारखं आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आणि बाकीचं आपल्याला झाकून ठेवायचं आहे पीठ, नाहीतर ते लगेच कोरडं पडायला सुरुवात होते. अंजलीच्या ज्या सोऱ्याने आहे त्या छान अगदी पटापट आपल्या ह्या चकल्या तयार होतात, पाहू शकता तुम्ही. एकसारख्या बनतात ह्या सगळ्या चकल्या. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा. अगदी सुंदर झालेले आहे, एकदम गोल गरगरीत आणि कलर पण फार सुरेख आलेला आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहे आणि अजिबात तेलकट झालेला नाही. तुम्ही पाहू शकता. बघा आवाज पण खूप सुंदर येतोय, खूप छान झालेले आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही नक्की करा आणि भाजणी तयार असली तर तुम्ही भाजणीचे थालीपीठ देखील तयार करू शकता, खूप सुंदर लागतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.